नमस्कार. संपूर्ण देशाला monsoon ची प्रतीक्षा लागली आहे. monsoon ने केरळमध्ये धडक दिल्याने तो लागलीच महाराष्ट्रात सरींचा सांगावा घेऊन येईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. उकाड्यापासून एकाची सुटका होईल म्हणून मुंबईकर आनंदले होते, पण त्यांच्या आनंदावर विरजण पडलाय. मुंबईकरांची पावसाची प्रतीक्षा लांबणीवर पडली आहे. मुंबईत monsoon जूनच्या दुसऱ्या आठवड्यात दाखल होणार असल्याची ताजी अपडेट समोर येत आहे. तोपर्यंत नागरिकांना उकाड्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. प्रतीक्षा पावसाची, वार्ता येलो अलर्टची. मुंबईकरांना पावसाची प्रतीक्षा लांबणीवर पडलेली आहे. मुंबईत monsoon जूनच्या दुसऱ्या आठवड्यात दाखल होणार आहे. आजचा दिवसही डोक्याला ताप वाढवणार आहे. तापमान छत्तीस अंशापर्यंत राहील तर आर्द्रताही साठ टक्क्यांहून जास्त असेल असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्याला बुधवारपर्यंत उष्ण आणि दमट वातावरणाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. ठाणे आणि आसपासच्या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेची शक्यता असल्याचं प्रादेशिक हवामान विभागाने अंदाज व्यक्त केलाय. हवा प्रादेशिक हवामान विभागाने पुढील काही दिवस उष्ण वातावरणाची शक्यता वर्तवली आहे. पावसाळा जवळ येत असल्याने मुंबईतील हवेतील आर्द्रता वाढली आहे. घामाच्या धारा लागल्यात, त्यामुळे मुंबईकरांना अस्वस्थता वाढली आहे. पाणी जास्त प्या, टोपी घाला, उन्हाच्या कडाक्यात फार फिरू नका असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे.